माझं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारने नक्की ठरवावं की महाराष्ट्रामध्ये काय आर्थिक परिस्थिती आहे. मी गेले एक वर्षभर, तुम्ही सगळे मला नेहमी भेटत असता, मी गेले वर्षाहून जास्त सांगते की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेमध्ये 25-26 लाख नावं कमी झालेली आहेत, त्यातली 2 लाख नावं पुण्याची आहेत. मला दोनच प्रश्न विचारायचे आहेत या सरकारला की तुम्ही फॉर्म भरूनच कसा घेतला आणि म्हणजे काय निकष लावून भरून घेतला आणि काय निकष लावून तुम्ही कॅन्सल करताय. म्हणजे भरून तर घेतला ना, पुरुषांचे पण भरून घेतले. आता मला सांगा, तुमची सगळ्यांची मुलं किंवा कुठली ना कुठली सुविधा तुम्ही सरकारच्या किंवा ऑनलाईन भरता, त्या ऑनलाईन भरताना ऑटोमॅटिकली फॉर्म रिजेक्ट नाही होत. मग मेल अँड फिमेलमधलं कळलं नाही या सरकारला? कुठलं हे सॉफ्टवेअर काढलंय, कोणी यंत्रणा लावली, याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की याची इधर CAG report काढा, ह्याच्यावर व्हाईट पेपर काढा आणि ह्याच्यावर पूर्णपणे ह्या स्कीमवर एक मोठी जम्बो इन्क्वायरी लावली गेली पाहिजे. आणि हे महाराष्ट्र सरकारने नाही केलं तर दुर्दैवाने आम्हाला दिल्लीला जावं लागेल. पण तरी माझा विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी ॲम्ब्युलन्स घोटाळाचा जेव्हा बोललो आम्ही तेव्हा थांबवलं. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये 4800 कोटी रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. फॉर्म भरले कसे, कुठल्या निकषाने भरले आणि कुठल्या निकषाने कॅन्सल केले, या दोन्ही गोष्टीची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. आणि काल माननीय भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आहे की लोकांवर ॲक्शन घ्या. कोण आहेत ती लोकं, पण ॲक्शन कुणावर घेणार हा एक प्रश्न. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, सातत्याने हे सरकार म्हणत असतं की जुन्या काळामध्ये लिकेजेस व्हायचं. ठीक आहे, तुम्ही मनमोहन सिंग साहेबांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT आणलं, मग DBT आणल्यावर झिरो लिकेज असायला पाहिजे. मग 4800 कोटीच्या लिकेज झालंच कसं? तुम्ही जेव्हा अकाउंट मागितली KYC नाही मागितलं, तुम्ही आधार कार्ड नाही चेक केले, मग कसं काय झालं? हे मोठा भ्रष्टाचार आहे. हे 4800 कोटी रुपये कुठे गेले, कुणाच्या अकाउंटला गेले, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल. मग हे लोक जागेवर आहेत नाही आहेत हे सगळं पारदर्शक मी स्वतः सुप्रिया सुळे एक PIL करणार आहे आणि याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
दादा काल जाताना यावर म्हटले की आता योजना बंद करायची का?
हां, त्याच्यावर उत्तर देते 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 उत्तर देते. हां,
दादा काल यावरच म्हटले की मग आता योजना बंद करू का?
योजना बंद करून प्रश्न नाही ना सुटत. It is सरकार, सरकार is a continuous effort. म्हणजे कुठलंही सरकार आलं ना ती कंटिन्युटी असते. म्हणजे आता आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा रस्त्याची कामं, शाळा करत होते, पुढचं पण सरकार येऊन ते कंटिन्युटी करत राहतं ना, ते बंद करून तर प्रश्न सुटणार नाही ना.
मार्ग काढावा लागेल आपल्याला. म्हणून तर ते माय बाप सरकार आहे ना. माय बापनी बंद करून म्हणलं तर कसं चालेल? माय बापांनी सोल्युशन काढायचं असतं. एक आम्हाला त्यांचं उत्तर देऊ द्या. ही जी दारूची दुकानं वाढवायची आहेत का काय मला माहिती नाही, काय पॉलिसी आहे ही आजच्या वर्तमानपत्रात मी स्वतः वाचलेली आहे. आजच्या सकाळच्या या सगळ्या पेपरमध्येही हेडलाईनच आहे. त्याच्यामुळे ही नक्की काय याची जास्त माहिती आम्ही घेणार आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेबद्दल सातत्याने हे सरकार म्हणतं बहीण लाडकी आहे आणि मग दारूची दुकानं जर वाढणार असतील तर कसं चालेल? हिंजवडीमध्ये शाळेच्या समोर दारूचं दुकान होतं. फार कष्ट करून कलेक्टरांचे मी जाहीर आभार मानते की कलेक्टरांकडे फॉलोअप केल्यावर ते शाळेच्या समोरचं दुकान बंद झालं हिंजवडीला. पण माझं म्हणणं आहे, परवाना दिलाच कसा शाळेच्या समोर? कलेक्टरांची मदत बंद करायला झाली, पण शाळेच्या समोर या देशामध्ये शाळेच्या जवळ सिगरेट, तंबाखू आणि दारूचं दुकान देता येत नाही, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मग त्याची अंमलबजावणी होत कशी नाही? ही जे जे निर्णय सरकार केंद्र सरकारकडून येतं, महाराष्ट्र सरकार त्याला केराची टोपली दाखवतं. शाळेच्या समोर तुम्ही बार उघडणार, ही संस्कार तुम्हाला पाहिजेत का? नाही का चालणार आम्हाला हे? नाही होऊ देणार शाळेच्या समोर आम्ही बार आणि सिगरेट आणि दारूची दुकानं. ही नाही संस्कार मराठी माणसाचे नाही, भारतीय संस्कारच नाही ते. त्याच्यामुळे आम्ही ताकदीने लढणार याच्या विरोधात.
ताई, तुमच्या मांसाहाराच्या वक्तव्यावरती तुम्हाला पुढे सोशल मीडियावर ट्रोल केलं जात आहे. राजकीय नेत्यांकडून देखील उत्तरं दिली जात आहेत. पडळकर म्हणतात कदाचित तुमचा पांडुरंग मशिदीमध्ये असावा.
हे बघा, हे लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि टीका करायचा लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार दिला आणि मी लोकशाहीवर विश्वास ठेवते, अधिकार आहे त्यांना.
रामनाथ पाल वगैरे.